सगळ्या माझ्या वडर बांधवाला माझ्या बाबांना माझ्या आईंना माझ्या नमस्कार मी मी एक गरीब कुटुंबाचे एक वडर समाजाचे एक मी मुलगी आहे एक सोमनाथची मी आई आहे सोमनाथ बाबा नाही मी माझा सोमनाथ नाहीये ते सोमनाथ साऱ्या जनतेचा साऱ्या देश याचा सोमता आज त्या परभणी जिल्ह्यामध्ये माझा सोमनाथ वकील होणार होता झाला होता सतरा तारखेला पेपर होत म्हणून माझा सोमनाथ सहा डिसेंबरला मला भेटून मला बोलून परभणीला गेला आई म्हणला माझा अभ्यास होत नाही आणि मी किती जातो म्हणला तीन वर्षापासून माझा सोमनाथ परभणी जिल्ह्यामध्ये शिकायला होता शिवाजी कॉलेजला तिथून संविधानाचा विठामना झाला तीन वर्षापासून माझ्या लेकराला कधीच काही पायाला काटा कधी धक्का लागलेला नाही माझा लेकर तीन वर्ष सुरक्षित होता परभणी जिल्ह्यामध्ये म्हणून मला चांगलं वाटत होत ज्या दिवशी संविधानाचा विठामाना झाला त्या दिवशी सगळे माझी भीमशैनी माझे वंचित बहुजन आघाडीचे माझे बंधू माझी बहिणी सर्व सगळ्यांनी शांतपणाने आंदोलन काढले शांतपणाने आंदोलन काढले म्हणून ह्या पोटात दुखलं ह्या सरकाराला त्रास झाला अकरा तारखेला विचार केले त्यांच्या पोटात पाप आलं संविधानासाठी रस्ता उतरले कसे म्हणून ते सगळे मनुवादी हे सरकार हे पोलीस

मी त्यांच्या त्यांना धन्यवाद करते ज्या या स्वरूपाला पोलीस स्टेशनमध्ये मध्ये चार दिवस दाबून मारले मला या सरकारने या पोलीस कर्मचारी असो पोलीस अधिकारी असो त्यांनी कोणी मला कळविले नाही ज्या दिवशी माझ्या सोमनाथाचा पोलीस लोकांनी खून केले दहा ते पंधरा तारखेपर्यंत पोलीस जे ड्युटीवर होते त्या पोलीस लोकांना वस्तूवर शिरून जयजीव लोकांच्या घरामध्ये शिरून दरवाजे तोडले तोडले घरातून मारले मारले दारातून मारले वडू बायात शिकणारे मुला व्हायला कोण इंजिनिअर होणार आहे कोण डॉक्टर होणार आहे अशा सगळ्या कोरोना गरीब गरीब घे समाजाचे बघून सगळ्याला मारून कुणाचे हातात फॅक्टर केलेत कुणाचे पाय फ्रॅक्चर केलेत कुणाचे डोके फोडलेत दवाखान्यामध्ये ती ड्युटी करतात त्यांना ते मार बघून अत्याचारी बघून त्याने फक्त एक येडीव बनवत होते त्या येडीव कशी बनवते म्हणून त्या महिलाला पकडून पोलीस लोक दोन पोलीस पाया उभारून त्या महिलेला मारले पंधरा पंधरा पोलीस रिंगण करून मारले त्या बाईला वचेला बाई मानवतेला हो हे सगळे मरणाच्या दारातून हे बाहेर निघाले कशासाठी मरणाच्या दारातून बाहेर आले एक नेता खंबीर होते प्रकाश आंबेडकर साहेब म्हणून वाचून आले त्याच्यामध्ये माझा सोमनाथ शहीद झाला झाला सोमनाथ शहीद पण माझा सोमनाथ परत येणार नाही ना आता माझ्या बांधवाला माझ्या भावांना माझ्या बहिणींना माझ्या आयांना माझ आव्हान आहे आपण आई वडील दगड फोडतय घाम वाढतोय हे रक्ताच घाम वाळून आपण कष्ट करून ह्या मुलाला कशासाठी शिकवतय आपल्या जन्म मध्ये गेला उन्हाताणा मध्ये कष्ट करून कब कष्ट करून आपला जन्म गेला उद्या हे माझ्या लेकरावर बिया येऊ नये म्हणून आपण हिंमत हिमतीनं काम करून कष्ट करून आपल्या शिक्षण शिकवत असतो मी चार लेकरा सोमनाथाला शिकवले पूर्ण सोमनाथाच शिक्षण झालं प्रेमनाथाला शिकवलं बी सी झालं अजनाथ शिकवले त्याचं सगळं शिक्षण पूर्ण झालं मुलीला बारावी शिकवले देवा म्हणलं हे वाईट आहे म्हणलं हे वडील समाजावर हे उद्या माझ्या समाजावर ही अर येऊ ये माझ्या लेकरावर लिहिलं येऊन म्हणून मी लेकरावला शिक्षण शिकवले ह्या समाजी सरकारला देखावला नाही हे वडार समाजाचा माझ मत म्हणला साहेब मी काही अन्याय केला नाही मला सोडा माझे सतरा तारखेला पेपर आहेत साहेब आणि ज्या दिवशी माझे पेपर झाल्यानंतर मला अटक करा परंतु मला सोडा म्हणून माझं सोमनाथ विनंती करीत होता हे पोलीस प्रशासनला पर हे पोलिसाला दया आली नाही हे पोलीस खून केले तेव्हा मला फोन केल्याचं नऊ वाजता पंधरा तारखेला मला म्हणले कोण आहे विजयाबाई सुरवंशी का हो साहेब मी विजयाबाई सुरवंशी साहेब कुठे राहताय पुण्यामध्ये राहताय आहे कुठे राहत चाकणला राहत तुम्हाला मुलं किती मला तीन मुलं ऐकत कुठं असत मी म्हणलं साहेब माझे मुलं माझ्या सोबत असतात एक मुलगा माझा मुलगा साहेब तीन वर्षापासून मुलगा परभणीत आहे साहेब मला माहिती झालं होतं हे दंगत खाले साहेब म्हणतात जरी माझ्या मुलानं काही केलेलं असलं तर माफ करा मी तुमच्या पाया पडते माझ्या मुलाची दोन गोष्टी बोलवते साहेब माझ्या मुलाला फोन द्या ती बोलूच म्हणला तुमच्या मुलाला हार्ट अटॅक आलाय येऊन तुमच्या मुलाची बॉडी घेऊन जा म्हणला माझ्या मुलाला हार्ट अटॅक आलेलं नाही म्हणलं नाही म्हणलं तुमच्या मुलाला हार्ट अटॅक आलाय आताच्या आकार तुमच्या मुलाची बॉडी लातूरला घेऊन जा म्हणल्यानंतर आम्ही सगळे माझं कुटुंब पुण्यामधून त्या टायमाला मला सर्व कर्मी परभणीला गेलो परभणीला आम्हाला परभणी कुठं हे माहीत नव्हतं कुणा वाटत पुण्या दिशाला हाय कुणा ह्याच्यात काय आम्हाला माहित नव्हतं आम्ही तसंच दुःख एवढं रडत ओढत पडत तसंच आम्ही परभणी परभणी मध्ये गेल्यानंतर अर्बन हॉटेल म्हणून हाय तिथं डेंटल हॉटेल तिथं आले पोलीसला सगळे आले आणि ते आर एस एस चे माणसं आले म्हणले आई म्हणले तुम्ही आता परभणीला जाता ना तर एकदा चला आई आईजी आकडा आणि तुम्हाला आयजीची भेट घालून देतो आणि तुम्ही जावा माझ्या मुलाचं मला तोर बघायचं पडलं होत मला वाटायचं मी कधी माझ्या मुलाला पाहि माझा मुलगा मला कुठं भेट माझा मुलगा कुठं कॉलेज मध्ये मला माझ्या मुलाला पाहायची मला इच्छा वाटते परभणीला

माझ्या मुलाची बाडी पाहिली बांधवांना माझ्या बहिणीवान असं येळ कुणावर येऊ देऊ नका माझ्या सोमना तर हिळ आली आईवराची येळ यायला नको आज पैसा मोठा नाही दल दौलत मोठा नाही आपल्या सगळ्याला हातून तुम्ही पैशाला बळी पडू नका पुन्हा मंत्रीला झुकू नका आपल्या मुलावर असं येऊन कराल तुम्हाला विनंती करताय माझा एवढा ऐकून घ्या माझ्या मुलाची बोड्या औरंगाबाद मधून इन कॅमेरा मध्ये साहेबांचा सा इच्छा होता इन कॅमेरा मध्ये पोस्टमॉर्टम व्हावं म्हणून साहेबाच्या बोलण्यावरून इन कॅमेरा मध्ये माझ्या लेखनाचा पोटमॉर्टम झालं <laughs> पोस्टमॉर्टम झालं आवाला म्हणजे तुमच्या मुलाला मारहानी मुळे मधून तुमचा सोमनाथाचा मृत्यू झाला म्हणून माझे कार्यकर्ते सगळ्यांनी मला वाचून दाखवले मी आम्हाला नाही बारवाने मुला माझे सगळ्या कार्यकर्त्यांनी सांगितले मारहानी मुळ सोमनाथाचा मृत्यू झालाय म्हणले आम्ही बाडी घेऊन परवानीला जात असताना पोलीस पोलिसचा ताफ आला चाळीस पोलीस आले गाव नको घर नको तसल्या ठिकाणी आड पोलिसांनी दबाव टाकलं गाड्या आडवी लावले अम्बुलन्सला दोन तास उभे केले अम्बुलन्सच्या ड्रायव्हरला दोन तास त्यांनी पळावून लावले आम्हाला अम्बुलन्स जाऊन जाऊ देत नव्हते आमचं प्रेत घेऊन आम्हाला परवणीला जाऊ देत नव्हते साहेब बसला समोर सोमनाथची आई आहेत का तुम्ही होय साहेब म्हणलं आई आहे आई म्हणले सत्तर लाख लोक जमलेत म्हणले मध्ये ह्या सत्तर लाख लोकांनी जर तिथं काही वाडा केलं तर तुम्ही त्यांची जबाबदारी घेतात का म्हणले घेतात का म्हणले तू साहेब म्हणले माझ्या लेकराला तुम्ही चार दिवस पोलीस स्टेशन मध्ये कोठडी मध्ये बंद करून चार दिवस लोकांमध्ये मध्ये माझ्या लेकराला मारून माझ्या लेकराचं तुम्ही खून केलं म्हणले आजपर्यंत मला सांगायला नाही सा म्हणले आणि मला जबाबदारी घ्या म्हणता छाती झोपून मला म्हणले आत्ताच्या आता माझ्या लेकराची जबाबदारी तुम्ही घ्या म्हणले मी आता माझ्या गावाला मी प्रेस घेऊन जाईन म्हणले लातूरला साहेबाचा फोन वर फोन कार्यकर्ते तिथं खंबीरपणाने उभे होते सगळे माझे वंचित बंधू वंचित बहुजनाचे माझे बंधू होते भीमसैनिक होते सर्वांनी ताकदीला माझ्या स्वागताच होते मग तिथून आम्ही साहेबाच्या फोनवर फोन आल्यावर सगळे पोलीस मग दोन तासाच्या नंतर अम्बुलन्स ड्रायव्हर न पकडून आणले अम्बुलन्सचा ड्रायव्हर असा घामाने गडद लाजता त्याचे कपडे भिजले व त्याचे घाबरून गेलता अंब्युलन्सच्या ड्रायव्हरला म्हणले तू गाडीतून उतर आमचे भीम सैनिक म्हणले तू गाडीच्या खाली ये आम्ही स्वतः गाडी घेऊन जास्त नाही म्हणले त्याला तसाच बळबळ त्याला गाडीत बसवले मग तेव्हा आम्ही गेलो साहेबाची हमती वळत नव्हती साहेब सोमनाथ आणखी दिला एवढ्या जागेवर एक पालखी वाला जागा होता तेवढ्या जागेवरती साहेबांनी उभारून माझ्या लेकराचे आणखी पार पडले सगळ्यांना आव्हान दिले काही तर दंगा करायचं नाही कोणी दावा करायचं नाही सोमनाथा चालती शांततेने करू म्हणले शांततेने करू म्हणलं सगळे माझे भीम सैनिक माझ्या सगळे वंचित बहुजन आघाडीचे माझे बंधू सगळ्यांनी साहेबांचे गोष्टीला मान दिले कुणी काही केले नाही शांती त्याला किती लागते की सोमनाथाच्या मैत्रीला माझ्या कोण कुठं होते कि कोण कुठं होते की हा सुल माझ्यावर वेळ आलं सोमनाथाची अंतिवि झाली राहुल गांधी आलं शरद पवार आले अजित पवार आले रोहित पवार आले सुप्रिया सुळे आले सगळे नेते आले आणि लय नेते आहेत आता काय नाव घेत नाही त्यांचं भरपूर नेते आले सगळ्यांनी ने म्हणले आश्वासन दिले आई तुम्हाला न्याय देऊत तुम्हाला न्याय देऊत सगळ्यांनी आले न्याय देऊत म्हणले आज त्यांचा फोन नाही म्हणले आपल्याला कोण न्याय देईल म्हणले आता कुणीच न्याय देणार ह्या जगामध्ये नाही म्हणले मला एकच कमी आता खंबीर मला बाळासाहेब आंबेडकरच न्याय म्हणून मी विश्वास माझ्या साहेबर ठेवले एक माझा मोठा भाऊ आहे म्हणजे सत्ता माझ्या पाठीशी खंबीरपणेने मला न्याय मिळवून दिले नाही त्यांची कोटी कोटी मी आभारी करते साहेबांची आणि ह्या ठिकाणी ह्या दादानी माझ्या अनिल दादानी त्यांनी हे कार्यक्रम का राजकारणासाठी ठेवलेले नाही एक सोमनाथाचा बळी गेलय असलं एक वकील होणाऱ्या मुलाचं बळी गेलय असं परत कुणाचं जाऊ नये कुणावर येऊ नये म्हणून हे दादा ना माझा चांगला निर्णय घ्यायचे दादाची पण पणे आभार तिथून सगळे मंत्री आले खासदार आले आमदार आले ते येऊन आश्वासन देऊन गेले परंतु कुणाचा फोन नाही ह्या जगामध्ये आपल्यावर संकट आलं होत नाही कोणी होत नाही शेवट आपल्याला साहेबच होत्यात आपलं साहेबावर माझा शंभर टक्के आहे तुम्ही पण साहेबावर भरवासा ठेवा आणि सगळ्याच नेत्या एकच आहेत साहेब धावणारे आणि साहेब आहेत संविधानाचे वारसदार बाबासाहेबाचे नातू आणि ह्या संविधानापेक्षा ह्या जगामध्ये कुणीच मोठं नाही आणि साहेबाशिवाय कुणी मोठं नाही ह्या जगामध्ये संविधान मोठ साहेब मोठ्या कुठला मंत्री मोठा नाही कुठलं मुख्यमंत्री म्हटलं नाही मला सगळा अनुभव आलेला आहे एवढा सोमनाथाला डांगून मारलं आव्हाला मध्ये आलं मारहानी मुळ सोमनाथाचा मृत्यू झाला म्हणलं तरी ह्या सरकारला काही झाला ला नाही लॉंग मार्च काढलं आंदोलन केलं भीम सैनिकांनी बक्कर ताकद लावलं कार्यकर्त्यांनी पण सरकारच्या कानावर आवाज अजूनपर्यंत गेलेला नाही म्हणून साहेबांनी परभणीपासून औरंगाबाद हायकोर्ट दिल्ली सुप्रीम कोर्ट कोर्ट घालून लंडे ले, म्हणून मला न्याय भेटला नाहीतर मला न्याय भेटला नसता आणि माझ्या दर्शवण्यासाठी आणि दिशाभूल करण्यासाठी तर सतत सरकार असं सरकार खोट नाही गरीबाचा मायबाप नाही हे सरकार पैशावाल्याचा मायबाप आहे हे सरकार खोटा बोला एक नंबर हाय आणि खऱ्याला साथ देणार नाही आणि निश्चित पडणार आणि आरोपीला पाठीची घालणार आणि ज्याच्या पळी गेले ज्याच्यावर अन्याय झाले त्याला साथ सरकार देत नाही फडणवीस देत नाही ना, ना कोणत्या शिंदे देत नाही मला गॅरंटी हाय आणि मला विश्वास सगळं शंभर टक्के विश्वास साहेबांवर आहे आणि साहेबच सगळ्याला होते आणि साहेबच सगळ्यासाठी धावून येत्या आणि साहेब सगळ्याला माय बाप होत्याला या जगामध्ये कुणीच होणार नाही बाबा माझ्या बहिणीवाला माझ्या भावांना एवढी हिलते आहे तुम्ही सगळ्या साहेब मागे चला आणि अनिल दादा अनिल दादा त्यांच्या पाठीशी उभा राहा तुम्ही त्यानेच आपल्याला न्याय मिळवून घेताल आणि ह्यानेच आपल्याला सगळ्यांना आधार देत याल यांच्याशिवाय कुणी आधार देणार नाही आणि यांच्याशिवाय आपल्याला कोण नाही साहेब मला एवढंच म्हणायचं आहे दोन दोन वेळा सगळ्या घरामध्ये हे मंत्री हाय मंत्री हे मंत्री देशाचा मुख्यमंत्री हाय कशाचा मंत्री हाय तू एक गुराकी बरं त्या गुराक्याला ज्ञान आहे पण तुला ज्ञान नाही मंत्री अन्य अन्य होणार आला मध्ये दडपून आणि ते आरोपीला पाठीशी घालतय हे मंत्री आणि दोन दोन वेळा सगळे म्हणजे सांगते मोठ्या पाण्यानं अजून सोमनाथाला आजार होता सोमनाथाला श्वासनाचा आजार होता सोमनाथाला हार्ट अटॅक आलय अरे बाबा हार्ट अटॅक आलय माझ्याला हार्ट अटॅक आला तू तर इमानदारी माणूस परभणीला कोण काय राखील नाही कुठं बसला तू आज नऊ महिने झाला तुझी वाट पाहते मी आज येतील उद्या येतील परभणीत येतील सगळ्या माझ्या दुःख बंधवाचे माझ्या बहिणीची भेटी घेतील फ्रॅक्चर झालेल्या माझ्या बहिणी माझे भाऊ तुझे वाट पाहायला परभणी कधी भेटायला म्हणून हार्ट अटॅक आलंय आणि आधार हाय मुंबईला ते जे हॉस्पिटल मधून रिपोर्ट खोटे आणतोस परभणीच्या डॉक्टर पासून खोटे रिपोर्ट घेतोस सत्याला तू हे नाहीस तू खोट्याला आधार देतो सत्याचा आधार नाहीस खोट्याचा आधार हाय आणि तू कुणालाच असं होणार नाहीस बाबा आणि ह्याच्या पुढा तुझ्यावर कुणी तीस वाट ठेवत नाहीत सगळे साहेबावरतीच ठेवणार आहेत आणि साहेबालाच निवडून देणार आहेत हे माझी एवढं सांगतो दोन गोष्टी बाबा धन्यवाद जय भीम जय महाराज